आता बातमी शरद पवारांसंदर्भातली आहे. Sharad Pawar यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली आहे, मात्र दोन दिवस त्यांना भाषण करण्यासाठी डॉक्टरांनी मनाई केल्याचं या ठिकाणी कळत आहे. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानंच आता Sharad Pawar हे विश्रांती घेणार असल्याचं कळतंय. त्यामुळे त्यांचे आजचे सगळे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. तर गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांचा झंझावाती प्रचार सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कालच्या सभेमुदा सभेमध्ये सुद्धा त्यांची प्रकृती काहीशी बरी नसल्याचं दिसून आलं. त्यांच्या आवाजात सुद्धा या ठिकाणी काहीसा फरक पडला होता. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, शरद पवारांच्या प्रकृतीमध्ये काहीशी सुधारणा झाली आहे, मात्र त्यांना विश्रांती करण्याचा सल्ला देण्यात आलाय, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती की Sharad Pawar गेल्या काही महिन्यांपासून, काही दिवसांपासून प्रचारार्थ अनेक ठिकाणी सभा घेत आहेत, अनेक ठिकाणी जात आहेत आणि त्यामुळे काल त्यांची प्रकृती जी आहे ती अत्यवस्थ होती. त्यांना आवाजाचा थोडा प्रॉब्लेम येत असल्यामुळे, त्यांचा घसा दुखत असल्यामुळे काल ते आपल्याला बारामतीच्या सांगता सभेमध्ये देखील जाणवलं आणि काल संध्याकाळी राष्ट्रवादी पक्षाकडनं देखील त्यांचे कार्यक्रम जे आहेत ते आजचे रद्द करण्यात आले असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र आज त्यांची प्रकृती उत्तम असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी Saam टीव्हीला माहिती दिलेली आहे. मात्र डॉक्टरांनी त्यांना पुढचे दोन दिवस कुठलीही सभा किंवा कुठलेही भाषण करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली असून त्यांना विश्रांतीची गरज असल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे Sharad Pawar यांच्या प्रकृतीबाबत जो अपडेट आहे तो अतिशय चांगला आहे आणि उत्तम प्रकृती त्यांची असल्याचं समजतंय.
नक्कीच, धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आजचे सगळे नियोजित कार्यक्रम शरद पवारांचे रद्द करण्यात आलेले आहेत, कारण आज Sharad Pawar हे विश्रांती घेणार असल्याचं कळत आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांचे आता पुढील कार्यक्रम होणार आहेत.